शिवरायाने शिकविला तलवारीचा घाव आहे, महात्मा फुल्यांनी सांगितला ज्ञानाचा प्रभाव आहे. ऐका, हे शिवजयंतीवर आधारित लगेचच पुढच्या महिन्यामध्ये येत आहे. झालं असेल बहुवेळा, पण ऐकून जा एक वेळा. शाहीर नंदू मसराम सादर करत आहे मंडळी. शिवरायांनी शिकविला तलवारीचा घाव आहे, महात्मा फुल्यांनी सांगितला ज्ञानाचा प्रभाव आहे. शाहू महाराजांनी दिला आखाड्यातील डाव आहे, माझ्या भीमरायाने रुजविला प्रेम बंधुभाव आहे. दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या एक त्या एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
रायगडावर शिवरायांचा राजाभिषेक झाला. दलितांनी दलितांचा राजा महाळी घोषित केला. ओ रायगडावर शिवरायांचा राजाभिषेक झाला. दलितांनी दलितांचा राजा महाळी घोषित केला. असे नरबळी कोण झाले, असे नरबळी कोण झाले, दोन्ही वीर बहादर. असे नरबळी कोण झाले, दोन्ही वीर बहादर. एक त्या एक त्या एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. शिवरायांच्या हातामध्ये तलवार भवानी होती. हो त्याच भवानी परी भीमाच्या हाती लेखणी होती. शिवरायांच्या हातामध्ये तलवार भवानी होती. त्याच भवानी परी भीमाच्या हाती लेखणी होती. हाती लेखणी होती, हाती लेखणी होती, हाती लेखणी होती. निनादले दोघांच्या नावे, निनादले दोघांच्या नावे, गडचिरोलीतील डोंगर. निनादले दोघांच्या नावे, कोकणातले डोंगर. एक त्या एक त्या एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या एक त्या एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. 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 एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
खूपच मस्त. हे होते शाहीर नंदू मसराम सर, ज्यांनी आपल्या बुलंद आवाजातून एकाने स्वराज्यातून आणि दुसऱ्याने संविधानातून जनतेला जगण्याचा अधिकार कसा मिळवून दिला याचं महत्व वर्णन करणारा पोवाडा.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.